नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी एक छोटासा व्हिडिओ बनवतो आहे. बरेच दिवस झाले रीलच चालू आहेत, फक्त व्हिडिओ बनवायचं काही होतच नाही आहे. कामाचाही व्याप खूप आहे आणि त्यामुळं रीलवर जास्त कॉन्सन्ट्रेट चालू आहे सध्या. आज व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की आज जरा तब्येत काही बरोबर नाही आहे आणि गोळ्या सकाळी पण घेतल्या होत्या, आत्ताही घेतो आहे परत. आणि डबा तर दिलेला आहे, तर आता ते खावं तर लागणारच आहे. तशी खायची मनापासून इच्छा नाही आहे, पण खातो आहे. <laughs> तर आज जरा रील करायला जे मूड लागतो, जे एक्सप्रेशन लागतात, ते <laughs> काही आज होईल असं वाटत नाही आहे. म्हणून हा खऱ्या अर्थाने हा छोटासा व्हिडिओ तयार करतो आहे. माफ करा आज. आणि पुन्हा आज डॉक्टरकडे संध्याकाळी जाऊन उद्यापासून नव्या जोमाने पुन्हा तुम्हाला रील टाकेन. आपण स्वतःची काळजी घ्या. सध्या डेंग्यूची साथ चालू आहे. पावसाळा असल्यामुळं सगळ्या गोष्टी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत हा त्रास सगळ्यांनाच आहे. तुम्ही काळजी घ्या, मी काळजी घेतो आहे. भेटूया असंच पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि माझ्या रीलला सबस्क्राईब करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि आपल्याला कसं वाटतो व्हिडिओ म्हणा किंवा रील म्हणा, काही चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. नमस्कार.